गवारीच्या शेंगाची भाजी तुमच्याही घरी आवडीने खाल्ली जात नाही का? म्हणूनच मी अगदी करण्यास सोपी आणि खाण्यासाठी अगदी चविष्ट अशी ही गवारीच्या शेंगाची रस्सा भाजी आपण पाहणार आहोत. दोनशे पन्नास ग्रॅम इतक्या आपण गवारीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. त्याला निवडून स्वच्छ धुवून आपण इथे बारीक काप करून घेतलेले आहेत शेंगांचे. तर मी एक चमचा तेल कढईमध्ये टाकलेलं आहे आणि आता हे मी परतवून घेणार आहे पाच मिनटं. त्या शेंगांवरती थोडेसे हलकेसे लाल डाग येईपर्यंत आपण हे शेंगा परतून घेऊ. आता हे झालेले आहेत, आपण ह्या काढून घेऊयात आणि मग फोडणी देऊयात भाजीला. तर इथे मी एक ते दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरे. आपण या भाजीमध्ये जे वाटण टाकणार आहोत तर त्या वाटणासाठी मी अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, चार ते पाच लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि तीन ते चार चमचे पोहे खायचे जे चमचे असतात ते सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि हे मिक्सरमधून फिरवलेलं आहे, त्याला काही भाजलेलं नाही आहे. आता हे आपण तेलामध्ये चांगलं लालसर रंगापर्यंत असं भाजून घेणार आहे. आणि आता थोडीशी हळद, चवीप्रमाणे तिखट आणि हे घरगुती काळा मसाला, धणे जिरे पूड, तर हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. आणि हे थोडंसं करपू नये म्हणून मसाले हलकंसं पाणी टाकून आपण ह्याला झाकून ठेवूयात थोडंसं दोन मिनटं. वाटण हे तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतलं गेलं ना की मग छान प्रकारे असं तेल रिलीज होतं नंतर. आणि आता हे आपण उघडून बघूयात. तर हे बघा, चांगल्या प्रकारे आता तेल बाजूला सोडलेलं आहे वाटणाने. त्यामध्ये आपण आता ह्या भाजलेल्या गवारीच्या शेंगा हे चांगल्या प्रकारे आता आपण मिक्स करून घेऊयात, जेणेकरून हा जे वाटण आहे किंवा मसाला आहे आपला हे चांगल्या प्रकारे शेंगाला लागेल. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, तर इथे चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात आपण. आणि इथे मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. गरम पाणी भाजीमध्ये कधीही टाकायचं, कारण आपण भाजीचं जे टेम्परेचर असतं ते कायमस्वरूपी राहतं. कोणी कोणी थंड पाणी टाकल्यानंतर भाजी इथे गरम असते आणि आपण थंड पाणी ॲड करतो तर ते मग चवीला चांगली लागत नाही. तर हे आपण पाणी टाकून घेऊयात. तर ही भाजी चार लोकांसाठी मी करते, तर ती एक ग्लास इतकं पाणी मी इथे ॲड केलेलं आहे. तर हे चांगल्या प्रकारे आपण मिक्स करून झाकून ठेवूयात. आता दोन ते तीन मिनटं झालेली आहेत, तर आपण उघडून बघूयात भाजी शिजलेली आहे का. तर इथे चांगल्या प्रकारे उकळी आलेली आहे भाजीला.
आणि रस्सा पण चांगल्या प्रकारे दाटसर झालेला आहे. आता इथे मी शेंगदाण्याचं कूट वापरलेलं नाही आहे, फक्त जो आपण वाटण टाकलेलं होतं त्याच वाटणामध्ये ही भाजी केलेली आहे. तर एक दोन मिनटं आणखी वाफ काढून घेऊयात आपण. आता इथे भाजी तुम्हाला कितपत पातळ हवी आहे, कितपत दाटसर हवी आहे त्याप्रमाणे पाणी ॲड करायचं आहे. आता इथे ही भाजी छान उकळलेली आहे. आता बघूयात आपण, ही झालेली आहे भाजी. गॅस बंद करून आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. अगदी सोपी साधी रेसिपी आहे आणि अगदी चविष्ट आहे. ही आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.